अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या samrthdarshan या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही खूप डिप्रेशनमध्ये आहात, तुम्ही एखाद्या अडचणीमध्ये अडकलेला आहात, तुम्हाला समजत नाही की मी काय करावं, किंवा बघा तुम्ही खूप तुमच्यामध्ये निगेटिव्हिटी आलेली आहे, तुम्ही कितीही पॉझिटिव्ह विचार करण्याचा प्रयत्न करताय तरीसुद्धा तुमच्याकडून होत नाही. नेहमी तुमच्यामध्ये निगेटिव्ह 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 गोष्टी तुमच्यामध्ये भरलेल्या असतील तर तुम्ही हा उपाय करून बघा. स्वामी महाराजांना एक छोटीशी प्रार्थना करायची आहे, तर ती करून बघा आणि तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार बघा. आपल्या स्वामींना कोणती प्रार्थना करायची आहे, कशी करायची आहे, कधी करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आयुष्यामध्ये नेहमी सुख येत असतं, दुःख येत असतं, काही वेळेस आपण भरपूर अडचणीमध्ये अडकत असतो, म्हणजे आपल्याला सगळ्या गोष्टी कळत असतात पण अशी परिस्थिती निर्माण होत असते की आपल्याला मार्गच सापडत नाही. त्यावेळेस काय करायला पाहिजे, तर अशा वेळेस आपण अध्यात्माशी जोडलं गेलं पाहिजे, तरच आपण अशा वाईट परिस्थितीतून बाहेर निघू शकतो. तुमच्यामध्ये कितीही निगेटिव्हिटी असू द्या, खूप भीती वाटत असेल कोणत्या गोष्टीची, किंवा तुम्हाला वाटतंय की माझं आयुष्य आता मी आयुष्य जगते याच्यापेक्षा मला खूप सुंदर आयुष्य जगायचं आहे, खूप छान आयुष्य मला जगायचं आहे, अशी तुमची इच्छा असेल तर तुम्ही हा उपाय करून बघा आणि तुम्ही चमत्कार बघा, अक्षरशः चमत्कार बघा. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर बघा तुम्ही जेव्हा केव्हा सकाळी उठता त्यावेळेस तुमच्या घरामध्ये जिथे शांत जागा आहे, खूप प्रसन्न वाटतं ज्या जागेत, तिथे आपल्याला आसन टाकून बसायचं आहे. बघा जिथे तुम्ही आता समजा देवघर आहे, देवघराच्या समोर तुम्ही बसू शकतात आसन टाकून, किंवा तुमची बाल्कनी आहे तिथे तुम्ही बसू शकतात फ्रेश हवेमध्ये, किंवा तुमचा टेरेस आहे टेरेसवरती बसू शकता, किंवा तुमचं अंगण आहे अंगणामध्ये सुद्धा तुम्ही बसू शकतात. यासाठी बघा आपल्याला आंघोळ करण्याची गरज आहे का, तर तसं काही नाही. तुम्ही आंघोळीच्या अगोदर सुद्धा हा उपाय करू शकतात किंवा आंघोळ झाल्यानंतर सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त आपला एवढं आपल्याला करायचं आहे की तुम्ही जेव्हा केव्हा उठता तर उठल्यानंतर बघा आपल्याला दिवसभरासाठी जी एनर्जी हवी असते तर ती एनर्जी आपल्याला महाराजांकडून घ्यायची आहे. त्यामुळे तुम्ही आंघोळ न करता जरी हा उपाय केलात तरी चालेल. आसन टाकलं, तुम्ही आसनावरती बसला आहात तर पद्मासनामध्ये आपल्याला बसायचं आहे. पद्म आपल्याला एक छोटासा प्राणायाम करायचा आहे. तर तो प्राणायाम असा करायचा आहे, हा उजव्या हाताचा जो अंगठा आहे तो आणि तो उजवा नाक आहे, तर उजव्या नाकपुडीला आपला उजवा अंगठा पकडायचा आहे आणि आणि ह्या नाकपुडीने आपल्याला श्वास घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा, तुम्ही आपलं जे म्हणजे मधलं बोट आहे, आपला मिडल फिंगर आहे, तर मिडल फिंगरने आपल्याला दोन्ही नाकपुडे आहे बंद करायचे आहेत आणि आपल्याला थोडा वेळ आपला श्वास रोखून धरायचा आहे. शक्य नाही की आता श्वास रोखून धरणं, तर आपल्याला हे डाव्या नाकपुडीवरची जो मिडल फिंगर आहे तो तसाच ठेवायचा आहे. आपला जो उजव्या नाकपुडीवरचा जो अंगठा आहे तो काढायचा आहे आणि आपल्याला श्वास सोडायचा आहे. म्हणजे एका नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे आणि एका नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. अशी प्रोसेस आपल्याला 3 वेळेस करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या स्वामी महाराजांना एक छोटीशी प्रार्थना करायची आहे. तर ती प्रार्थना अशी आहे, प्रार्थना आहे तर ती तुम्ही लिहून घेऊ शकतात. स्वामी राया, काल दिवसभरामध्ये जे काही झालं ते मी तुमच्या चरणी ठेवते. त्यातील जे चांगलं आहे ते तुमच्या जवळ ठेवा, जे वाईट आहे त्याला जाळून टाका. आजपासून माझ्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं होणार आहे, सगळं खूप सुंदर होणार आहे आणि ही सगळी तुमचीच कृपा आहे. त्यासाठी स्वामी तुमचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ही प्रार्थना आपल्याला म्हणायची आहे, 3 वेळेस म्हणायची आहे. तुम्ही लिहून घेतला असाल ही प्रार्थना अशी आशा करते आणि आपल्याला ही प्रार्थना लिहूनच घ्यायची आहे. कारण बघा, 2-4 दिवस तुम्ही कंटिन्यू ही प्रार्थना जर बघून म्हणलात तर तुम्हाला नंतर तुम्हाला बघून म्हणण्याची काही गरज नाही, तर तुम्हाला ॲटोमॅटिक ती प्रार्थना पाठ होऊन जाईल. या प्रार्थनेमध्ये काय आहे तर बघा, आपण स्वामी महाराजांना सांगतोय की काल माझ्या आयुष्यामध्ये जे काही घडलं तर मी पूर्ण सगळ्या गोष्टी तुमच्या चरणी ठेवते, वाईट गोष्टी ठेवते, चांगल्या गोष्टी ठेवते. ज्या चांगल्या गोष्टी झाल्या आहेत ते तुमच्याकडे ठेवा आणि ज्या वाईट गोष्टी झाल्या आहेत त्यांना जाळून टाका. कारण ज्या वाईट गोष्टी आहेत तर त्या वाईट गोष्टी माझ्याकडून न कळत घडलेल्या आहेत आणि ज्या वाईट गोष्टी माझ्याकडून घडल्या आहेत काल माझ्या आयुष्यामध्ये तर त्या गोष्टीचं मला प्रायश्चित सुद्धा आहे, त्या गोष्टीबद्दल मला वाईट सुद्धा वाटतं. मी नव्याने म्हणजे आजपासून माझ्या आयुष्यामध्ये सगळ्या चांगल्याच गोष्टी होणार आहे, माझ्या आयुष्यामध्ये सगळ्या सुंदरच गोष्टी होणार आहे. म्हणजे मी सगळ्या छान गोष्टी करणार आहे, सुंदर गोष्टी करणार आहे, कष्ट करणार आहे, प्रामाणिक मेहनत करणार आहे, सगळी चांगली कामं करणार आहे. सगळं मी जे काही चांगलं करते हे सगळं तुमच्या कृपेमुळे होत आहे. त्यासाठी महाराज तुमचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
प्रार्थनेमुळे आपलं प्रायश्चित सुद्धा, आपण वाईट गोष्टी केल्या असते तर आपलं प्रायश्चित आपण हे करतो, एक प्रकारे माफी आपण महाराजांची मागत आहोत आणि माझ्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं घडणार आहे असं अशी पॉझिटिव्हिटी आपल्या आयुष्यामध्ये आणतोय. महाराजांचे आभार सुद्धा आपण मानतोय. बघ, आभार मानण्याला खूप महत्त्व आहे. तुम्ही जितकं आभार मानाल तितक्याच तुम्हाला जास्त गोष्टी मिळत असतात. बघा, thank you हा एक प्रकारचा मंत्र आहे, धन्यवाद हा एक प्रकारचा मंत्र आहे. तुम्ही जेवढं महाराजांना जे काही मला दिला आहात त्याबद्दल नेहमी तुम्ही महाराजांना आभार मानत असाल तर बघा तुम्हाला महाराज किती भरभरून देतील. यामुळे बघा तुम्ही हे कंटिन्यू 40 दिवस करा, तुम्ही हे कंटिन्यू 21 दिवस करा. तुम्हाला छान वाटत असेल, तुम्हाला आणखीन स्वतःहून करण्याची सुद्धा हे करण्याची इच्छा सुद्धा होईल, तर तुम्ही कंटिन्यू हे 40 दिवस करा आणि तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार बघा. तुम्ही कंटिन्यू हे 40 दिवस केलात आणि तेव्हाचं तुमचं आयुष्य आणि मागचं तुम्ही मागे फिरून आयुष्य बघाल त्यामध्ये जमीन आसमानाचा फरक तुम्हाला जाणवेल. तुमच्या विचारांमध्ये, तुमच्या कॉन्फिडन्समध्ये तुम्ही एक वेगळेच व्यक्ती बनाल. तुमच्यामध्ये जे अवगुण आहेत, ज्या वाईट गोष्टी आहेत तर त्या जळून खाक होतील. चांगला जो व्यक्ती म्हणतात ना, तर आपली एक इमेज तयार होते, असे आपण एक व्यक्ती बनत असतो, आपली शुद्धता होते असं. आणि त्याचबरोबर महाराजांचा कृपाशीर्वाद तर आपल्यासोबत कायम राहीलच. सकाळी तुम्हाला आपल्याला रोज ही प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर म्हणजे बघा, तुमची मासिक पाळी आहे तरीसुद्धा ही तुम्ही ही प्रार्थना आपण महाराजांना करू शकता. त्यामुळे एकही दिवस स्किप करू नका, कंटिन्यू 40 दिवस ही प्रोसेस करा आणि अनुभव बघा. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटू एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत म्हणत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.